दर्यापूरपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या लखापूर फाट्याजवळ मजुरांच्या ट्रॅक्टरला आमदार बळवंत वानखडे यांच्या वाहनाने जोरदार धडक दिल्याने यामध्ये शेतकरी तथा दर्यापूर सेवा सहकारी सोसायटीचे क्रमांक 6चे अध्यक्ष मोहम्मद खलील यांचा मृत्यू झाला असून अन्य 5 जण गंभीर जखमी आहेत. यातील 2 जण अतिगंभीर जखमी असून त्यांना तातडीने अमरावती सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की दर्यापूर शहरातील एकविरा स्कूल ऑफ बिलियन मध्ये स्नेह संमेलनात भेट घेण्याकरिता माजी मंत्री आमदार यशोमतीताई ठाकूर या दर्यापूरला आल्या होत्या. यावेळी त्यांच्या समवेत आमदार बळवंत वानखडे व काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. यशोमती ठाकूर यांचा ताफा दर्यापूरकडे येत असताना आमदार बळवंत वानखडे यांची गाडी त्यांच्याच मागे ताफ्यामध्ये होती. शेती असणारे मोहम्मद खलील हे आपल्या शेतामध्ये कापूस वेचून त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये मजुरांना भरून दर्यापूरकडे येत असताना आमदार बळवंत वानखडे यांच्या वाहनाने ट्रॅक्टरला मागून जोरदार धडक मारली. सुदैवाने आमदार बळवंत वानखडे हे यशोमतीताई ठाकूर यांच्या गाडीत बसलेले होते. आमदार वानखडे यांच्या गाडीत केवळ ड्रायव्हर व त्यांचे शासकीय पीए होते. मजुरांच्या ट्रॅक्टरला धडक एवढी जबरदस्त होती की आमदार वानखडे यांच्या गाडीचा अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात ट्रॅक्टरच्या समोर बसलेले शेतमालक मोहम्मद खलील म अजमत, राहणार शमीम आझाद शाळेजवळ दर्यापूर यांचा जागीच मृत्यू झाला असून मजुरांपैकी 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. म खलीम म अजमत, शमीम आझाद शाळेजवळ, सुरेश शामराव सावडे समतानगर गंभीर जखमी, विमलाबाई जानराव राऊत टाटानगर गंभीर जखमी, संगीता संजय नान्ने किरकोळ जखमी, नीता उमेश सावडे, संजय सुरेश इंगळे सर्व राहणार टाटानगर दर्यापूर. या अपघातात मृत झालेले मोहम्मद खलील हे दर्यापूर येथील सेवा सहकारी सोसायटी क्रमांक 6चे अध्यक्ष आहेत. सदर घटनास्थळी जखमींना नेण्यासाठी तातडीने शासकीय रुग्णवाहिका बोलावण्यात आली होती. काही वेळ मुख्य मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी व दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्यासह पोलीस बंदोबस्तात वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघातातील जखमींना तातडीने दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना तातडीने अमरावती येथे रवाना करण्यात आले. उर्वरित जखमींवर दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. यामध्ये एका महिलेची प्रकृती आणखी सुद्धा चिंताजनक असल्याचे बोलल्या जात आहे. किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
बस.
काय?